सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य सरकारनं शिवस्मारकाचं काम तातडीनं थांबवण्याचे आदेश कंत्राटदार एल अँड टी कंपनीला दिलेत. त्यामुळे आता शिवस्मारकाचं काम आणखीन रखडण्याची चिन्ह आहेत. पर्यावरणवाद्यांच्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं शिवस्मारकाचं काम थांबवण्याचे तोंडी आदेश सरकारला दिले होते. या निर्णयानंतर शिवस्मारक समितीचे अध्यक्ष Vinayak Mete यांनी तात्काळ बैठक बोलावली. तसंच बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. काही अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे ही नामुष्की ओढवल्याचं खापर मेटेंनी फोडलंय. शिवस्मारकासाठी पर्यावरण परवानगी देताना जनसुनावणी घेण्यात आली नाही. या मुद्द्यावर न्यायालयानं कामाला स्थगिती दिली. लवकरच सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल करून स्थगिती उठवण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील असंही मेटेंनी सांगितलंय.
ज्या पर्यावरण खात्याशी संदर्भामध्ये तो जो विषय होता त्या विषयाचं जे शंका निरसन आहे, जो शासनाचा अधिकार आहे, विशेष बाब म्हणून असे प्रकल्प करता येतात, या सगळ्या बाबी शासनाने सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास लवकरात लवकर आणाव्यात. याकरता सिनियर अधिकारी, सचिव किंवा प्रधान सचिवाची नेमणूक करून पर्यावरण खात्याच्या अधिकाऱ्याचा समावेश करून ही ताबडतोब अफिडेव्हिट तयार करावं आणि दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सिनियर काउन्सिलरची नेमणूक करावी, असे निर्णय आज झालेले आहेत.